या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचा बुलंद आवाज आणि अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचे. जय श्री जय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचा बुलंद आवाज, युवकांचे नेते, अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत करायचे. जय श्रीराम, जय श्रीराम. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. भारत माते की, भारत माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर सुजय दादा, तुम आगे बढ़ो.
कल दिवाली.
सर्वांनी खुर्च्यावरती स्थानापन्न होऊन घ्यायचंय. सर्व मान्यवर मंडळी विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. खासदार साहेबांना पुढे व्यासपीठावरती येऊ द्या. खासदार साहेबांना या ठिकाणी व्यासपीठावरती येऊ द्या. सर्वांनी आपल्या आपल्या जागेवरती या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी संवाद मेळाव्याच्या निमित्तानं अहमदनगर जिल्ह्याचा बुलंद आवाज, युवकांचे नेते आणि अहिल्यानगरचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी खाली बसून घ्यायचंय. आपल्या आपल्या जागेवर आपण स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. पाठीमागे जी मंडळी उभी आहेत त्यांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचंय. मधी काय जी मोकळी जागा या पॅसेजमध्ये पाटल्या मागल्या मंडळींनी बसून घ्यायचंय. पाठीमागं जी मंडळी उभी आहे त्यांना विनंती, आपण बसून घ्यायचंय. नाही. या ठिकाणी निघोज जिल्हा परिषद गटाच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा सन्मान सचिन भाऊ वराळ, पंकजदादा कारखिले आणि मसर मामनारच्या वतीनं होणार आहे. व्यासपीठावरती दादांचा आपण सन्मान करून घ्यायचा आहे लगेचच. गाणं गाणं.
सुजय दादा, तुम आगे बढ़ो. सुजय दादा, तुम आगे बढ़ो. सुजय दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुजय दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय श्रीराम.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, लक्ष्मण भैया की, सीता मैया की. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. एकच वादा, एकच वादा.
सर्वांना विनंती, आपण दोन्ही हात वर करायचे आणि श्रीरामाच्या घोषणा द्यायच्या. जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की. सुजय दादा, तुम आगे बढ़ो. धन्यवाद. या ठिकाणी निघोज अळकुटी जिल्हा परिषद गटातील संवाद मेळाव्याच्या निमित्तानं.